हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मज्जेत? आम्ही पण मज्जेत, मज्जेतच म्हणावं लागेल. हे बघा, हे माझ्या आईचंच घर आहे. तुम्हाला तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे. चहा पाणी झालेलं आहे आता. हाय म्हणाई. <laughs> आणि आज घरीच आहे मी. घरीच आहे म्हणजे काय, मी आता आईच्या घरून जॉब काही करू शकत नाही, तर मग मी म्हटलं जाऊ द्या. भाऊ म्हणत होता की राहू दे दीदी, काही जॉब वगैरे काही करू नको, घरीच राहा म्हणून. आणि मला त्या दिवशी लाईव्हमध्ये पण विचारलं, दाजी कुठं गेले, दाजी दिसत नाही दिसत नाही. तर दाजी आता कुठं गेले काय माहिती, बाहेर गावले गेले आणि काही फोन वगैरे नाही आहे, काही नाही, फोन उचलत नाही, करत नाही, काही नाही. काय तुमच्या डोक्यात काय येत असेल ते समजून घ्या मग आता. तर मग मी मुलांना घेऊन आईच्याकडे आलेली आहे. तर मुलांचं ट्युशन वगैरे इथंच आता बघू.
वरती जा टेरेसवर, टेरेसला जा टेरेसवर.
आमच्या दीदीने चहा घेतलेला आहे, दादा मोबाईल घेऊन बसलेला आहे आणि हा माझा भाऊ लहाना. आणि <coughs>
वरती जा, गजानन महाराजचं मंदिर दाखवते हे दूर.
गजानन महाराजचं मंदिर दाखव, माझा दादा म्हणते, दीदी सर्वांना दा गजानन महाराजचं मंदिर दाखव. गजानन महाराजचं मंदिर इथून दिसत नाही आहे, कारण की थोडं दूर जावं लागते. घर जवळ आहे म्हणा मंदिराच्या, काही एवढं दूर नाही आहे, पण तरीसुद्धा मंदिर पाहायसाठी मग बघू आपण एखाद्या दिवशी मंदिरातसुद्धा जाऊ. तर आजचा माझा छोटासा ब्लॉग कसा झाला तुम्ही नक्की बघजा, सर्व ब्लॉग बघजा पूर्ण आणि नक्की सांगजा, कारण की खूप परेशानीमध्ये आहे मी, तरी स्माईल करत आहे. काय करणार, करावं लागते. दुःख सर्वांनाच आहे, असं काही नाही की मलाच दुःख आहे म्हणून. मी असं समजते की स दुःख हे सर्वांनाच आहे आणि प्रत्येकाच्या नशिबात आहे, कमी जास्त मोठं छोटं. कसं आहे ना,
ये
जर आपण हं
दादा म्हण चहा घे.
घे रे चहा, घे रे चहा, घ्यायचाच राहिला दादा अजून. आम्ही सर्व खूप उशिरा उठलो आणि खूप उशिरा आंघोळ वगैरे सर्वच राहिलेले आहे, फक्त दात घासले. आणि हा पाहिजे इथं आमची <laughs> कुत्री बसली होती, केस पडलेले आहेत पायऱ्यावरती. तर मग कसं आहे ना, खूप म्हणजे टेन्शन आहे. पास काढणार होती मी बसची जायसाठी, पण म्हटलं नको, पासमध्ये पण खूप पैसे जातात मग. आणि मग माझा भाऊ म्हणत होता की नको, शरीराला भागदौड नको करू, त्रास नको देऊ, पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप त्रास होणार, त्याच्यामुळे जॉब सोडून दे. मग मी जॉब सोडून दिला आणि बघणार आता काय तर घरीच. आता कसं माझे भाऊ खूप छान आहेत दोघं पण, सांभाळून घेतात प्रत्येक वेळेस आम्हाला. आणि तर दाजी तुम्ही तर बघितलेलेच आहेत, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आहेत, खूप साऱ्या रील्समध्ये पण आहेत. पण कसं असते ना, प्रत्येकाच्या घरामध्ये असते, जसं दिसते ना तसं काहीच नसते काय. आणि प्रत्येकाला आपण आपली प्रॉब्लेम सांगू शकत नाही, दुःख. तुम्ही म्हणाल की काय ताईचं नेहमी नेहमी दुःख राहते, पण आता काय करणार, मला तर नेहमी माझं दवाखाना तर सुरूच असते बरं, नेहमी नेहमी तोड येत राहते, फोड येत राहतात त्याच्यामुळे. आणि आणि हे वेगळं आता नवीन दुःख आलेलं आहे, पण बघू आपण प्रत्येक दुःखाला समोरे जावंच लागणार आणि दुःख सहन करण्याची शक्ती देवाने दिलेलीच आहे प्रत्येक स्त्रीला आणि मलासुद्धा आहे, कारण की मला सपोर्ट आहे माझ्या भावांचा, माझ्या आईचा, मला सहारा आहे त्यांचा आणि मला गर्व आहे. आता माझा दादा म्हणजे माझा लहान भाऊ आणि मी दीदीच्यासाठी कोचिंग क्लास बघायला जाणार आहे शेगावमध्ये. बघू, कारण की तिला क्लास लावायचे आहेत आणि तिचं सेकंड इयर सुरू होणार आता. दीदी सेकंड इयरच ना? हां, तर मग सेकंड इयरचे क्लास लावायचे आहेत तिला. क्लास लावायला बघू आता कुठं छान क्लास आहेत, तर क्लास बघायसाठी जायचं आहे मला. बघू वेळ मिळाला तर ब्लॉग बनवू आपण पुढचा. आणि आजचा ब्लॉग मात्र हा माझा नक्की बघा, आजचा हा ब्लॉग माझा तुम्ही सर्व ब्लॉग पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडला की नाही सांगा. आवडला तर प्लीज लाईक करा आणि जसा मला माझ्या आईचा, भावांचा, सर्वांचा सपोर्ट आहे तसाच सपोर्ट करत राहा तुम्ही. आणि मला विश्वास आहे माझे यूट्यूब फॅमिली, माझे बहीण भाऊ मला सर्व सपोर्ट करतील. प्लीज सपोर्ट करा. बाय.